नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
प्रेयसीचा गळा दाबून खून, आरोपी सौरभला जन्मठेप. लग्नासाठी तगादा लावल्याने प्रेयसीचा गळा दाबून खून करणारा आरोपी सौरभ बंडू लाखे याला अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस.ए. सिन्हा यांनी जन्मठेप आणि विविध कलमाखाली 25,000 रुपये दंड ठोठावला आहे. उपनिरीक्षक रमेश राठोड यांच्या तक्रारीनुसार सौरभ लाखे व त्याची प्रेयसी लग्नासाठी आरोपीकडे तगादा लावल्याने त्यांचे भांडण सुरू होते. 15 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी 8:30 वाजायच्या सुमारास सौरभ आणि त्याच्या साथीदारांनी प्रेयसीच्या राहत्या घरी गळा दाबून तिचा खून केला व रूमला कुलूप लावून तो वैजापूर तालुक्यातील शिऊरला निघून गेला. 16 ऑगस्ट 2022 रोजी दुपारी आरोपी परत प्रेयसीच्या घरी आला व त्याने प्रेयसीचे मुंडके व डावा हात कापून पिशवीमध्ये भरून दुचाकीवर शिऊर येथे नेऊन फर्निचरच्या गोडाऊनमध्ये लपवला. 17 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी आरोपी सौरभ व त्याचा साथीदार कारमध्ये प्रेयसीच्या घरी आले. मुंडके आणि हात नसलेले धड कारमध्ये टाकून नेत होते. नाकाबंदी करणाऱ्या पोलिसांनी त्यांना अटक केली. नंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. याबाबत CIDCO पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. याच अनुषंगाने खटल्याच्या सुनावणीच्या वेळी तत्कालीन निरीक्षक विनोद सलगरकर यांनी तपासानंतर दोषारोपपत्र दाखल केले. सहाय्यक लोक अभियोक्ता अरविंद परशुराम बागल यांनी 28 साक्षीदारांचे जबाब नोंदवले. त्यात प्रेयसीची मैत्रीण, इमारतीतील दोन भाडेकरू, CCTV footage, doctor आणि पंचांची साक्ष महत्त्वाची ठरली. गुन्ह्यातील उर्वरित दोघांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली असल्याची माहिती सरकारी वकील Arvind Bagul यांनी दिली आहे.
थोडंसं बंद म्हणजे यात सौरभ बंडू लाखे याने दिनांक 15/8/2022 रोजी त्याची प्रेयसी अंकिता श्रीवास्तव हिचा N 11 Navjivan colony D/1/1 या खोलीत भाड्याच्या खोलीत तिने लग्नाचा तगादा लावल्यामुळे तिचा खून केला आणि त्याच्यानंतर पुन्हा शिवूर गावी जाऊन दुसऱ्या दिवशी 1 वाजता येऊन पुन्हा तिचं चाकूने शिर आणि डावा हात याचे हे करून कॅरीबॅगमध्ये टाकून मोटरसायकलवरती घेऊन तो शिवर बंगला येथील त्याच्या गोडाऊनमध्ये त्याने ते तिथं ठेवले आणि दिनांक 17/8/2022 रोजी सकाळी गाडी भाड्याने घेऊन सोबत आणून तिच्या धडाच्या प्रेताची विल्हेवाट लावण्याच्या प्रयत्नात असतानाच तेथील वरचे भाडेकरू हिला संशय आला आणि तिने पोलिसांना आणि घरमालकाला फोन करून सांगितलं आणि त्याच्यावरून पोलिसांनी नाकाबंदी केल्यानंतर तो त्या धडा शिर नसलेल्या बॉडीसह धडासह गाडीत देवगाव रंगारी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापडला. तिथं त्यांनी हे केलं आणि त्याच्यानंतर त्यांना दोघांना घेऊन CIDCO Police स्टेशनमध्ये आल्यानंतर रमेश राठोड PSI यांनी त्याच्याविरुद्ध रीतसर पोलिसांना तक्रार दिली आणि सलगरकर साहेबांनी तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. सदरील केसमध्ये सदरील केस ही SA Sinha madam यांच्याकडे चालली. त्याच्यात एकूण 28 साक्षीदार तपासण्यात आले. त्यातील तिच्या मैत्रिणीची साक्ष आणि तिथले जे भाडेकरू होते दोन्ही, म्हणजे जे अलका गायकवाड या भाडेकरूने पाहिलं, संशय आला तिला आणि त्या बेकरीवाले या दोघांची साक्ष, तसेच डॉक्टर आणि पंच आणि CCTV footage या सर्वांच्या याच्यावरून जे आहे तर त्याने प्रेयसीचा निर्घृण खून करून खून केल्याचे सिद्ध झाले आणि त्याला जे आहे तर माननीय न्यायालयाने 302 कलमाखाली जन्मठेप आणि 25,000 दंड आणि जर दंड न भरल्यास सश्रम 2 वर्ष कारावासाची शिक्षा आणि 201 पुरावा नष्ट करण्याच्या कामी दोषी धरून त्याच्यात 3 वर्ष आणि 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 6 महिने सश्रम कारावास अशी शिक्षा दिली. मी अरविंद परशुराम बागुल एकूण 8 हे केलं आणि मला ह्या केस चालवण्याच्या याच्यात जे आहेत तत्कालीन PI सिडकोचे जाधव साहेब, नंतर सुनील जाधव पैरवी ऑफिसर यांची हे झाली, म्हणजे साक्षीदार वेळेवर त्यांनी हे केलं.